विशाल महाडिकांनी सांगितलं, रोहित महाजननी, रोहित महाजनची बायको ही देवी आहे, हिच्या पाया पड
बायकोला पाया पडायला लावलं त्याच्या बायकोच्या.
बापरे.
आणि नाक रगड.
महाराष्ट्राला सुसंस्कृत आणि संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. या संतांच्या भूमीत अनेक थोर विचारवंत आणि महापुरुष होऊन गेले, परंतु आज ज्या बाबासाहेबांनी संविधान शिकवले त्यांच्याच लेकरांवर अन्याय होताना दिसत आहे. ऐरोली मधील छत्रपती रहिवासी संघ या ठिकाणी चाळीमध्ये राहणाऱ्या सुनील जाधव या गरीब सुरक्षा रक्षकावर स्वतःला समाजसेवक म्हणवणाऱ्या विशाल महाडिक या व्यक्तीने जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. लाईट बिल भरण्याचा किरकोळ वाद हा जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाणीमुळे मोठ्या चर्चेत आला असून विशाल महाडिक हा स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास देत असल्याच्या तक्रारी देखील अनेक नागरिकांनी मांडल्या आहेत. पीडित नागरिक सुनील जाधव हे गेली दहा वर्षापासून छत्रपती रहिवासी संघातील चाळीत भाड्याने राहत असून तुटपुंज्या पगारावर ते सुरक्षा रक्षक म्हणून काम करत आहे. त्यांचा पगार हा वेळेत न मिळाल्याने घर मालकाची नातेवाईक असणारी व्यक्ती स्वाती महाजन हिने लाईट बिल भरण्यासाठी तगादा लावल्याने जाधव यांच्याशी जोरदार वादविवाद झाला. या झालेल्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी विशाल महाडिक आणि स्वाती महाजन आणि रोहित महाजन यांनी मिळून सुनील जाधव यांना शिवीगाळ करत तुम्ही जय भीमवाले, तुमची लायकी नाही असे बोलत रोहित रोहित महाजन या व्यक्तीने अनेक कानाखाली दिल्या. तसेच स्वाती महाजन ही देवी आहे असं बोलत नाक घासायला लावले. सदर घटनेची तक्रार ही रबाळे पोलीस ठाण्यात नोंदवण्यासाठी गेलेल्या सुनील जाधव यांना मोठा संघर्ष करावा लागला असून आरोपी मात्र अजूनही अटक नाहीये. सदर घटनेची माहिती समाजसेवक साहिल चौगुले यांना माहिती पडताच त्यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना पाठ-, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचे आश्वासन त्यांना दिले. तसेच या संदर्भात दलित पॅन्थरचे संस्थापक नामदेव ढसाळ, त्यांचे चिरंजीव तथा राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर स्वप्नील दादा ढसाळ, त्यांच्या पत्नी दलित पॅन्थर केंद्रीय सचिव डॉक्टर संगीता ताई ढसाळ, महाराष्ट्र प्रमुख सल्लागार पॅन्थर अक्षय अडसूळ, हेळबाग विभाग अक्षय पॅन्थर सूरज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पीडित कुटुंबांची भेट घेऊन दोषी आरोपीवर कडक कारवाई करणार असल्याचे सांगितले.
म्हणजे न्याय पण नाही मागायला जायचं.
आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला कायदा शिकवला, तू आम्हाला शिकवतो.
आणि त्याच्यानंतर मी घाबरलो, त्याच्यानंतर घाबरलो, घरी आलो आणि मी एकच भाकरी खाली आणि मी आपला सरळ घेऊन आलो. असं तडा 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 भरपूर मारलं मला. तर मी कोणाला सांगितलं नाही, गपचीप गेलो, गपचीप जाऊन कामात रडलो आणि गप बसलो. त्यानंतर चार तारखेला आणि हंगामा झाला. चार तारखेला आणि झाला, चार तारखेला झाले तेव्हा म्हणजे माझी होती सगळी ते डायरेक्ट जोरात हंगामा झाला. विषय मला वाटते तू काय, तू वर वर वाट करून तुला पोलीस स्टेशनला जा, कुठे जायचं जा, तुम्ही घाबर नाही जा, तू कुठं काय माझी कुठं करायचं कर, वर उठून उठून तुला मी मारून टाकीन, असा विशाल महाडिक बोलला. त्यानंतर आणि तो रोहित महाजन बोला मारू कायला, मा-, मारू कायला, ह्याला मा-, मारू का.
हा, हे समजा माणसं होती तिथं, मला याला मारू का, यांच्या समोर मारू का, मारू का, मारू का. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही तीन महिने घातलं.
तीन महिने.
तीन महिने चार तारखेला तीन महिने झाले, चार तीन महिने होऊन पाच दिवस झाले.
हा, आणि तीन महिने तीन महिने सात तारखेला सात तारखेला एफ I R आणि स्वप्नील दादा दादानं सपोर्ट केला, त्यानं सगळं हलवलं, त्यानं स्वप्नील दादा ते केलं, घेत नव्हते.
आमची कंप्लेंट सुद्धा लिहून घेत नव्हते. आपले हे पॅन्थर ग्रुप म्हणजे आपल्या समाजाचा एक ग्रुप आहे, अं, म्हणजे नामदेव दादा धसाळ आणि त्यांचे पुतणे चिरंजीव स्वप्नील दादा धसाळ आणि संगीता ताई धसाळ आणि उर्फ आणि हे अक्षय अडुळसर उर्फ अण्णा, ह्या लोकांनी ना म्हणजे आमची मदत केली.
त्याच्यानंतर ते सगळं ऑनलाईनला टाकलं त्या लोकांनी नामदेव पुतणे, हा दादा, हा अक्षय दादा मदत कंप्लेंट नव्हती.
तेव्हा आमची आहे ना कंप्लेंट लिहून घेतली कागदावर.
आणि मी आज तीन महिने तीन महिने खेपापासून माझी माझी तकलीफ तुटली,
आणि माझे मिस्टर, माझे नवरा सूरज सूरज किशन जाधव ह्या विभागाचे अध्यक्ष आहे.
तीन महिने घालून.
म्हणजे ह्या लोकांनी सगळ्यांनी आम्हाला हे केलं तरी पण म्हणजे मदत केलं म्हणून आमचे लिहून घेतली.
आणि आता मी आता ही ही आता ही मी पायरी चढल्या, ठीक आहे, मागे घेऊ शकत नाही.
नाही नाही,
जर का माझा नवरा आतमध्ये गेला तर मी एकेकांचा कसा काटा काढायचा आणि कोणाकडून काढायचा तो मी काढणार. स्वाती महाजन असं ती बोलली आहे, मी काटा काढणार.
आज आज मला परी रोड मला उभं केलं,
कायदा आहे ना, कायदा.
पण कायदा आपला आहे, पण पोलीस लोक आपल्या कायद्याला घेत नाही ना.
संपूर्ण त्यांनी मला
त्यांनी गुन्हा दाखल केला, ती स्टेटमेंट जेव्हा माणूस घेतो पहिली टाइम, ती स्टेटमेंट शेवटपर्यंत असते. जेव्हा जेव्हा माझे सासरे पोलीस स्टेशनला गेले अलग अलग स्टेटमेंट झालं. म्हणजे पहिल्या वेळेचा कागद आणि आताच्या कागदामध्ये तुम्ही बघा किती फरक झाला.
पोलीसवाले प्रेशर आला.
त्यांच्या इथे क्लासमध्ये गेला आणि ते पोरापोरांचं त्यांचं काही झालं ते मध्ये एक मला फोन केली महाजन की तुमच्या भाच्यामुळे माझा क्लास खराब झालाय, एकवीस दिवसाची तुम्ही पेमेंट करा.
नाही नाही गेलं
मी म्हणले किती आहे हा क्लासमध्ये किती आहे पेमेंट म्हणलं.
क्लासमध्ये. हो.
मग मग मला काय बोलते, तुम्हाला माहित नाही का किती आहे? म्हणलं किती आहे तुम्ही सांगा ना. म्हणलं सातशेच्या हिशोबाने सांगा तुम्ही मला. बोलले मी म्हणले मॅडम किती शिकवलं तुम्ही दिवाळी परीक्षेच्या काळात काय शिकवलं तुम्ही? म्हणलं ए तुझी अवकात काय आहे, तुझी एवढी परिस्थिती नाही, एवढी भिकारी लायकी तू माझ्या क्लासमध्ये कशाला टाकले?
हे हे हे
मी म्हणलं मी नाही क्लासमध्ये आले, म्हणलं तुम्ही स्वतःहून फोन करून बोलून घेतलं माझ्या भाच्याला आणि क्लास घेतलंय म्हणलं. दोघं नवरा बायको पळत माझ्या घरी आली, माझ्या भाच्याला तिकडे धरून उठवलं, काय रे सांग तुझ्या आत्याला काय शिकवलं आणि काय नाही शिकवलं, तू आमच्या क्लासमध्ये येऊन बिघडला, तुझ्या आत्या बोलते की तुझ्या क्लासमध्ये आलास माझा भाचा बिघडला, स्वतः तर बोलते की तुझ्या भाच्यामुळे क्लास बिघडला आणि मला बोलते की तुझ्या भाच्यामुळे असं मला बोलते. आणि दोघांनी अवकात काढली माझी.
अवकाश धडा द्यायला अवकाश आमची काय आहे ना तुझा दाखवतो.
आता रूम त्यांनी खाली केलाय माझा, मी भाड्याने राहायची ना, त्यांनी रूम खाली केलाय, कारण की मला नवरा नाही कोण नाही, मी तीन लेकरं घेऊन राहते. माझ्या पोरावर खोटी केस केली, दारू पिते म्हणून. माझा मुलगा हार्ट पेशंट आहे, आता इथंच उभा आहे बघा, त्याचं ऑपरेशन झालंय, कॉलेजला जातो, त्याच्यावर खोटी केस केली का दारू पितो म्हणून. हा, आणि माझ्या बारक्या पोरा मधल्या दुसऱ्या नंबरवाल्या पोराला इथं शिव्या देतो, कपडे नांगडे करून मारायचं यांना. हे काय दादागिरी आहे?
पण तेच लोक तेच दादागिरी
तोच तोच माझा रूम खाली केला, खोट्या मी काय करते, मी माझ्या पोरांना पोसते, त्यांची आई म्हणली भांडे माझ्या पाठी माझी बायको आहे.
बाई बाई तिथं तुझ्या बापाची जागा आहे का इथं बसते? तुला कधी ना कधी उठवून लावणार इथं. मी रोडच्या पलीकडे बसते इथं.
होते तर मी काय बोलले, ते माणूस गरीब आहे, आम्ही रोज उठून त्यांच्या संगती कामं करतो, त्याला मारायचं नका. मालिकाला शिवा देत होता, गाळी देत होता, त्या माणसाला त्या बाईला पाया पडायला लावले, नाग घासायला लावले.
अ, ही घटना गेल्या तीन महिन्यापूर्वी झालेली घटना आहे. ठीक आहे. अ, पोलीस प्रशासन आपल्या पद्धतीने वेळ काढण्याचा प्रयत्न करत होता. तीन महिने टोलवा टोलवी चालली होती, पण अ, ज्या पद्धतीने पूर्ण जाधव परिवार असो किंवा आपल्या अक्षय अडसूळ असो आणि आपली टीम जी काय आहे सोबत त्यांच्या, त्यांनी ज्या पद्धतीने फॉलोअप घेतला आहे, आज तीन दिवसापूर्वी एफ आय आर लॉन्च झाली आहे त्यांच्या अगेन्स्टमध्ये आणि तो आरोपी आता तिकडनं फरार झालेला आहे, तो अवेलेबल नाही आहे. आणि पोलिसांचं अ, जे वर्किंग आहे ते वर्किंगसाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन त्यांच्याकडे पोचणं गरजेचं आहे आणि जितकं होईल तितकं समाजाने पुढे येऊन यांना उत्तर दिलं पाहिजे.
आम्हाला दलित पॅन्थरकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला न्याय भेट
थांब एक सेकंड, एक सेकंड.
आम्हाला दलित पॅन्थरकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला सगळ्या आमच्या जातीला न्याय भेटलाच पाहिजे, गुन्हेगाराला सजा झालीच पाहिजे, अॅट्रॉसिटीची ही केस झालीच पाहिजे त्याच्यावर आणि त्याच्या पूर्ण फॅमिलीला आतमध्ये टाकलीच पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
जय भीम. मी डॉक्टर संगीता ढसाळ आणि मी हे सगळ्या तुम्हाला साक्षी धरून हे सांगते, जसं आता दादा म्हटलंय, बाबासाहेबांनी आपल्याला कायदा दिला, पण तो कायद्याचा कसा वापर करायचा हे आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे. आता ह्या महिला महिला जशा पुढे आल्या, तर ह्या महिलांनी पुढे आलं पाहिजे, आपल्या मुलांनी पुढे आलं पाहिजे. अन्यायाविरुद्ध आपण आ- आवाज उठवला पाहिजे. अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा अतिशय गुन्हेगार असतो. त्यामुळे हे आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे. आज जाधव परिवाराने जसा पुढा पुढाकार घेऊन अॅट्रॉसिटी दाखल केली, आपण त्यांना मदत केली, त्या पद्धतीने ह्या सगळ्या महिलांनी, सगळ्या रहिवाशांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि शेवटपर्यंत त्यांनी त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे. पॅन्थर त्यांच्यासोबत राहणार आणि जसं दादा म्हटलंय, पॅन्थर टीट फॉर टॅटनेच उत्तर देईलच. आणि ह्या ज्या गुन्हेगारांना जे पोलीस प्रशासन आणि जे सत्ताधारी जे ज्यांना साथ देते त्यांनाही त्यांच्याच पद्धतीने आपण उत्तर देऊ, हे मी पॅन्थर तर्फे तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते.